मित्रांनो, भारतात अनेक जुनी ठिकाणं अशी आहेत ज्यांना भूताटकी आणि रहस्यांनी व्यापलेलं मानलं जातं. आज आम्ही तुम्हाला एका अशा वाड्याची कथा सांगणार आहोत जिथे अनेकांनी अनाकलनीय घटना अनुभवल्या आहेत. ही गोष्ट आहे एका शापित वाड्याची, जिथे काळाचा थांबलेला प्रवास आजही चालू आहे. गावाच्या बाहेर एका डोंगराळ भागात जुना आणि खंडहर झालेला वाडा होता. लोक त्याला काळवाडी वाडा म्हणायचे. पिढ्यानपिढ्या त्या वाड्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जात होत्या, पण त्या सर्वांमध्ये एक साम्य होतं. त्या वाड्याच्या तिसऱ्या मजल्यावरून कोणाला परत येताना पाहिलं नव्हतं. एका गावक्याने सांगितलं की 50 वर्षांपूर्वी त्या वाड्याचे मालक पाटील साहेब अचानक गायब झाले. त्यांचं काय झालं हे कोणीच सांगू शकलं नाही. त्यानंतर वाड्यात अघोरी आवाज, भिंतींवर चालणारे काळे सावट आणि खोल्या आपोआप बंद होणं अशा घटना घडू लागल्या.
Kenapa tak tidur lagi?
एकदा गावातील 3 तरुणांनी ठरवलं की त्या वाड्याचं सत्य शोधून काढायचं. त्यांनी रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी म्हणजेच 3 वाजता वाड्यात प्रवेश केला. त्यांच्या हातात मशाली आणि कॅमेरे होते. पहिल्या मजल्यावर काहीच नव्हतं, फक्त धुळकटलेले कोपरे आणि पडलेली छत. दुसऱ्या मजल्यावर एक विचित्र गोष्ट दिसली. एका भिंतीवर रक्ताने लिहिल्यासारखं काहीतरी होतं. माझा अंत झाला, पण प्रवास संपला नाही. भीतीने गडबडले तरी ते तिसऱ्या मजल्यावर पोहोचले. तिथे पोहोचताच एका अंधाया खोलीतून हळूहळू खसखस असा आवाज आला. ते वळून बघत असताना अचानक खोलीतून एक बाईचा आवाज आला, परत जा, अन्यथा इथेच राहाल. तरुणांनी धीर एकवटून त्या खोलीत प्रवेश केला. आतमध्ये एका जुन्या आरशासमोर एका स्त्रीचा प्रतिबिंब दिसला. तिच्या डोळ्यात असह्य दुःख होतं. ती म्हणाली, माझा नवरा मला जिवंत गाडून गेला. माझी मुक्ती फक्त सत्य उघड केल्यावरच होईल. त्या तिघांनी गावात जाऊन शोध घेतला. गावातील एका वयोवृद्ध व्यक्तीने सांगितलं की पाटील साहेबांनी आपल्या पत्नीला लपवण्यासाठी त्या वाड्यातच गाडलं होतं. सत्य बाहेर आल्यानंतर गावक्यांनी त्या स्त्रीची समाधी बांधली. तेव्हापासून वाड्यातील विचित्र घटना थांबल्या, पण रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्या वाड्यात जाण्याचं धाडस आजही कोणी करत नाही. मित्रांनो, आपल्याला कधीही कोणाचं वाईट करू नये, कारण जे आपण करतो तेच आपल्याला परत मिळतं. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक आत्म्याला शांततेची गरज असते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक रहस्यमय कथांसाठी सोबत रहा.